ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बांधकाम मंडळाचे 1500 कोटी भ्रष्टाचाराची तुकाराम मुंढे यांच्या नेतृत्वाखाली चौकशी करण्यात यावी, अशी मागणी कामगार संघटना महासंघाच्या वतीने पत्रकार परिषदेत साथी बशीर अहमद यांनी केली. या पत्रकार परिषदेत एजाज शेख, छगन पंढरे, अशफाक शेख, सिद्धार्थ बोराडे आदी जण उपस्थित होते.
बांधकाम मंडळाच्या 1500 कोटीच्या भ्रष्टाचाराची चौकशी राज्याचे जे तीन विभाग आहेत, कामगार विभाग, महसूल विभाग आणि गृह विभाग, या तीन विभागाची संयुक्त समिती स्थापन करून चौकशी करावी, अशा प्रकाराची मागणी राज्य शासनाकडे आम्ही केलेली होती. आणि यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री श्री फडणवीस सर यांनी संबंधित मिनिस्टरला देखील यात लक्ष घालून पहिले कामगार विभागामार्फत चौकशी करा, जर चौकशी समाधानकारक होत नसेल तर तीन विभागामार्फत चौकशी करा, असे आदेश जे तत्कालीन कामगार मंत्री ख्याडे साहेब होते त्यावेळेला निर्देश दिलेले होते, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नव्हती. शेवटी गेल्या 2 महिन्यापूर्वी पुन्हा आम्ही हे निवेदन सादर करून निदर्शनात ही बाब आणून दिलेली आहे. तर त्यावेळेला कामगार विभागाने हे आपलं पितळ जे आहे उघडं पडेल, कारण कल्याणाच्या नावाखाली 10 पैसे कामगारांना जर वाटले असतील तर 90 पैसे कामगार विभागातील जे अधिकारी वर्ग आहेत त्यांनीच हे सगळे योजनेच्या नावाखाली हडप केलेले आहे. 2017-18 पर्यंत 5074 कोटी रुपये राज्यातून सेस कर जो असतो त्यातून हे मंडळाकडे जमा झालेली रक्कम होती. यातून 1500 कोटी रुपये जे खर्च केले गेले त्यामध्ये मध्यान्ह भोजन, बांधकाम कामगार जन आरोग्य योजना, तपासणी ते उपचार योजना, माहिती पुस्तिका, सुरक्षा संच, अत्यावश्यक संच, गृह उपयोगी वस्तूचे संच, अशा या जे योजनेवर खर्च करण्यात आलं. हे साहित्य जे भांडे तर प्रत्येक कामगारांच्या घरात असतात, परंतु सुप्रीम कोर्टाने राज्य शासनाला सांगितलेलं होतं, मंडळाला त्यांनी निर्देश दिलेले होते की तुम्ही हे भांडे, फ्रीज, लॅपटॉप वगैरे अशा प्रकारचे काही वस्तू वाटू नका. जे काही रक्कम असेल वाटपाची थेट त्या कामगारांच्या बँकेच्या खात्यावर घाला अशा प्रकारचे निर्देश सुप्रीम कोर्टाचे होते आणि फडणवीस सरकारने देखील यावर गंभीर सूचना राज्याच्या कामगार विभागांना आणि मंडळाला पूर्वी दिलेल्या आहेत, परंतु कामगार विभागाने त्याची चौकशी त्यावर अंमलबजावणी केलेली नाही. आता यामध्ये जे भांड्याचा संच आहे त्याची जे मूल्यांकन केले असता आम्ही 10 ठिकाणी आम्ही चौकशी केली त्याची, मग त्या भांड्याची किंमत जी आहे 4,000 4,500च्या आसपास आहे, तर त्याचं 10,500 रुपये त्याचं एक कामगाराचं बिल लावण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे त्यात भ्रष्टाचार झालेला आहे. त्याचबरोबर एका गावामध्ये, ग्रामीण गावामध्ये 1,000 ते 2,000 3,000 मोठं जर ग्रामीण असेल तर 5,000 गावाची लोकसंख्या असते. त्या ठिकाणी 5,000 लोकसंख्या असताना 6-6 हजार कामगारांची मध्यान्ह भोजनची बिलं त्या ठिकाणी लावलेली आहेत. 1,000 कामगारांची लोकवस्ती आहे, एक वेळचं जो मध्यान्ह भोजन शासनातर्फे दिला जात होता कामगारांना कामाच्या ठिकाणी, त्याचे सुद्धा बिल अशा पद्धतीने बोगस बिले लावलेले आहेत. आणि त्या ठिकाणी आरोग्याच्या संदर्भात आम्ही सरकारकडं तक्रारी दिलेल्या होत्या की प्राथमिक उपचार केंद्र तुम्ही एक जिल्ह्यात प्रत्येक तालुका लेवलवर नेमा, जिल्ह्यावर एक 200 खाटाचं तुम्ही हॉस्पिटल निर्माण केला तर तालुका पातळीवर ग्रामीणचे लोक प्राथमिक उपचार घेतील, एखादा ॲडमिट व्हायचं असेल तर ते मंडळाच्या हॉस्पिटलमध्ये येऊन उपचार घेतील. अशा पद्धतीनं मुख्यमंत्री सुद्धा देखील शिष्टमंडळाच्या या मुद्द्याला सहमत झालेले होते. परंतु त्या ठिकाणी जे मंडळाचे मुख्य सचिव आहेत आणि मुख्य सचिव आणि मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विवेक कुंभार यांनी मुख्यमंत्र्यांची सूचना देखील बाजूला ठेवली आणि त्यांनी दिलेली डायरेक्शनवर अंमलबजावणी न करता त्या ठिकाणी त्यांनी ठेकेदाराला ज्याला कंत्राट दिलेला आहे त्यांचेच एक वाहन नेमली आणि प्रत्येक एक वाहन दिवसामध्ये किती गाव भेट देऊ शकते, 10 गाव किंवा 20 गाव, यापेक्षा जास्त गाव करू शकत नाही. परंतु पूर्ण जिल्हा त्यांनी त्या ठिकाणी पिजून काढला असं दाखवून लाखो जे आज या ठिकाणी सोलापूरमध्ये 2 लाखापेक्षा जास्त कामगारांची नोंदणी नसताना 2 लाखापेक्षा जास्त आरोग्याची नोंदणी उपचार झालेले म्हणून दाखवून त्या ठिकाणी बोगस बिले या ठिकाणी उचललेलं आहे आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी हे भ्रष्टाचार झालेला आहे. तर आम्ही या कामगार सचिवांना विचारलं की CM साहेबांकडे ही फाईल पेंडिंग आहे, CM साहेबांनी याला आमच्या निवेदनाची दखल घेऊन अनुमती दर्शवलेली आहे की कामगार विभागाकडे समाधानकारक हे चौकशा झालेली नाहीत. त्यामुळे 90% कल्याणाच्या नावाखाली 10% कामगारांना जर वाटले असतील, 90% हे मंडळी वाटून घेतलेले आहे. परभणी जिल्ह्याचं आपल्याला उदाहरण देतो. त्या ठिकाणी 450 कामगारांना तिथल्या परभणीच्या मंडळाने अनुदान वाटलेलं आहे आणि वास्तविक पाहता ते अनुदान घेणारे लाभार्थीच अस्तित्वात नाही. ही बाब आम्ही ज्या वेळेला मंडळाच्या आणि शासनाच्या निदर्शनात आणून दिल्यानंतर शासनाने सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले, परंतु मंडळाच्या सचिवांनी आम्हाला सांगितलं की आम्ही चौकशी चालू केलेली, रिकव्हरी चालू आहे. आम्ही म्हटलं रिकव्हरी तुम्ही जरूर करा, परंतु माणूसच अस्तित्वात नाही तर तुम्ही रिकव्हरी कशी करणार? अशा प्रकारे एक उदाहरण आमच्यासमोर पुरावे आमच्याकडे 3 फायली परभणीचे आहेत, असं राज्यामध्ये झालेलं आहे. तर या ठिकाणी आम्ही एक नवीन आता निवेदन कलेक्टर साहेबांना 3 तारखेला 10 कामगार संघटनेचे शिष्टमंडळ भेटून निवेदन दिले, चर्चा केली. कलेक्टर साहेबांनी सुद्धा आमचं निवेदन फार बारकाईनं ऐकून घेतलं, दखल घेतली. त्यात आमची मुख्य मागणी अशी होती, राज्याचे जे विकास आयुक्त आहेत, म्हणजे असंघटित कामगारांचा एक विकास विभाग आहे आणि त्यामध्ये घरेलू कामगार वगैरे असंघटित कामगारांचा समाविष्ट असतो. जसं मंडळ इमारत बांधकामचं आहे, बांधकाम कामगारांचं, त्या प्रकारे असंघटित कामगारांचं एक मंडळ आहे, त्याला विकास विभाग म्हणतो आपण. आणि ते राज्याचे विकास आयुक्त जे आहेत आपले लोकप्रिय IAS officer Shri Munde साहेब, तुकाराम मुंडे साहेब, तर यांच्या नेतृत्वात राज्याचे जे आमची जुनी मागणी होती, गृह विभाग, महसूल विभाग आणि कामगार विभाग या 3 विभागाची संयुक्त समिती स्थापन करून त्यांच्या जर नेतृत्वाखाली ही तपासणी जर राज्यात करण्यात आली तर यामध्ये बडे जे मासे आहेत ते पूर्ण सापडतील. कारण हे मासे सत्तामधले पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे हसन मुश्रीफ, त्यानंतर भाजपचे कामगार मंत्री तत्कालीन ख्याडे साहेब होते. तर हे 2 मंत्र्यांनी तर असं हे केलेलं आहे की जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरती असतील ते भरती त्यांनी एक संस्था स्थापन केली आणि त्या संस्थेमार्फतच त्यांच्या नातेवाईकाच्या संस्थेमार्फत ते भरती घेण्यात आलेली आहे. आज त्या भरतीमधले जे कर्मचारी वर्ग आहे त्यांना ट्रेनिंग देण्यात आलेली नाही, त्यांना त्या मंडळाच्या कामकाजाची माहिती नाही. आज लोक रांगेत सकाळी 5 वाजता येऊन उभारतात आणि त्या ठिकाणी त्यांचं रजिस्टर नोंदणी होत नाही किंवा रिन्युअल होत नाही किंवा लाभाची प्रकरणं त्यांना काय कळत नाही. एक कामगाराला पाऊण पाऊण तास ते घेतात आणि त्यामध्ये 100 कामगार असतील तर 10 कामगारांचं ते मंजूर करून घेतात, 90 कामगारांचे रिजेक्टचा शिक्का मारून परत पाठवतात. अशा प्रकारची ही परिस्थिती आहे. आणि विशेष म्हणजे आमचे मुंबईचे एक ज्येष्ठ पत्रकार आहेत दैनिक लोकसत्ताचे अशोक अडसूळजी, त्यांनी त्या ठिकाणी 2 महिने या मंडळाचा बारकाईने पाठपुरावा करून एक नवीन भ्रष्टाचार त्यांनी बाहेर काढलेला आहे. आणि तो भ्रष्टाचार असा आहे, 7,000 कोटी रुपयाचा ऑडिटच झालेला नाही. तर त्यांच्या भ्रष्टाचारामुळे राज्याचे मुख्यमंत्री श्री फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी समिती नेमलेली आहे आणि तिथला जो केंद्रीय महालेखा विभाग जो आहे त्यांच्या अंडरमध्ये ऑडिट करायचं त्यांनी निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे तो एक 7,000 कोटीचा एक भ्रष्टाचार दैनिक लोकसत्ताचे पत्रकार श्री अशोक अडसूळ साहेब यांच्यामुळे निघालेला आहे, पत्रकाराच्या ह्याच्यामुळे. तर सोलापूरमध्ये जसे आपण हे भ्रष्टाचाराच्या बातम्या उजेडात आणतात, तशाच पद्धतीनं मुंबईसारख्या राजधानीमध्ये राज्याचा हा मोठाही भ्रष्टाचार त्यांनी समोर आणलेला आहे. मी कामगार संघटना महासंघाच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
साथी बशीरभाई.
आणि जे.